देवळाली कॅम्प शहरातील भारतीय जनता पक्षाच्या वतीनं गेल्या महिनाभरापासून ग्राहकांना कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता संपूर्ण शहरात दररोज विजेचा पुरवठा खंडित होऊन शहराच्या नागरिकांना, दुकानदारांना उन्हाच्या तीव्रता व पावसाच्या असलेल्या दमट वातावरणाचा अनेक ज्येष्ठ नागरिकांना त्याच्यामुळे प्रचंड त्रास होत होता. तसेच अचानक विजेच्या प्रचंड प्रवाहानं अनेक नागरिकांच्या घरातील विद्युत उपकरणे नुकसान झालेले आहेत. तसेच वीज भरणा करण्यासाठी आलेल्या नागरिकांना वीज नसल्यामुळे कार्यालयाकडून उडवाउडवीची उत्तरं मिळतात व विलंब झाल्यामुळे अतिरिक्त शुल्क भरावा लागतो. त्यावर तातडीनं उपाय करावा अशा विविध विषयांचं निवेदन महावितरण विभागाचे सहाय्यक अभियंता जायभावे यांना देण्यात आलं. यावेळी देवळाली कॅम्प भाजपचे शहराध्यक्ष जीवन चंद्रकांत गायकवाड, बाबूशेठ कृष्णानी, मंगेश गुप्ता, भगवान कटारिया, निलेश बंगाली, राजेश स्वामी, भरत बलवानी, राणा पारचा, छाया हाबळे, सुरेश सुरेखा कुलथे, लक्ष्मी वटारे, मंगेश उगले, दिनेश साधवानी, किरण भागवत, किरण भागवत, निलेश यादव आदी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.